ओय शपथ, कसली आहे रे हैला, जबरदस्त साईज आहे बघा. जरा खाली करा असं खाली. पण आता होतोय खेकडे, बघूयात किती आहे खेकडे.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण नेहमीच आवफ्याला किंवा आसण्याच्या आसपास जाऊन आपण पकडत असतो, म्हणजे आपल्या गावाच्या आसपास जाऊन किरवे पकडत असतो, muthe पकडत असतो. पण आज पहिल्यांदाच आपण पुण्यापासून एकदम जवळ लोणावळ्यापाशी जे कार्ला देवीचं मंदिर आहे त्याच्या पायथ्याशी आलोय आणि इथं आपण किरवे पकडणार आहे. तर मित्रांनो बघूयात आपल्याला काय किरवे भेटतायत का, khekde भेटतायत का. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बॅटरी भिजणारच आहे आता, काय करणार,
आणि बॅटरी भिजून जाईल ना. ओके.
अजून तर सुरुवात आहे नाही झालं.
गेली गेली.
जा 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 पकड जा. अजून असेल एखादी, लय गडूळ नको करू बरं का. पकड पकड पकड.
चप्पल काढून ठेवणार आहे मी.
हां धरले का?
हा, धरले ना.
धरले बघू जरा. अरे हे बघा मित्रांनो, आताशी तर निघालोयच आणि लगेचच आपल्याला khekde भेटले एक.
तिकडे चिखल आहे ही अशी
हा, मग तेच मोठे दे ना.
मस्त साईज आहे,
हा, मोठे.
मोठे आणि
मस्त साईजची. राहू दे सगळं, तेवढीच पिशवीवरून न्यायची आज, जास्त नाही न्यायचे. एकच नंबर. पण आहे ना, नेमका तू पकडल्याच्या नंतर व्हिडिओ चालू झालाय.
हा हा
<laughs> हा पण भेटली ना, मेन महत्वाचं म्हणजे khekde भेटली बघा. नेमकं ना नंतर चालू झालं रे.
मी म्हटलं मला काही दिसत नाही.
हा पण भारी दिसली ना तुला, एक नंबर. भेटले की राव इथं चालू होतच, अजून आपल्याला लांब जायचं पुढे मित्रांनो. आणि आता लगेचच इथंच म्हणजे khekde भेटायला पण सुरुवात झाली बघा लगेच. ओय शपथ, कसली आहे रे हैला, जबरदस्त साईज आहे बघा. जरा खाली करा असं खाली, म्हणजे कळेल. हा साईज बघा मित्रांनो, जबरदस्त भेटले याला. शिंगडा बघा केवढं आहे तिचा, खतरनाक. हा आला असल्या भेटायला पाहिजे रे.
नाही होत. हो.
कसली मोठी अशी का ना. हा जबरदस्त आहे बघा, खतरनाक साईज आहे, एक नंबर.
होय, तिथे मला त्यांनी
अरे ते पिशवी तर भरणार त्याने आता.
हा ना.
अरे मग काय करायचं. अरे खरंच लय मोठी साईज आहे, एक नंबर.
बसत नाही पिशवीमध्ये.
वरती यायला पाहिजे रे बघत, असं वरतून खालती गेल्यावरती मग ते हे होणार.
आणली परत.
परत आणली पहिलं.
बापरे, तिकडे वर जावं लागत, तिकडून खालून यावं लागत वाकून.
हा अरे हे बघ, ही सुद्धा कसली मोठी आहे ना. अरे खतरनाक khekde भेटतात. हा किरवे तर अजून भेटले नाही, पण khekde 4-5 भेटले मित्रांनो, जबरदस्त मोठ्या मोठ्या साईजच्या.
याला चांगला रे.
दोन तर खतरनाक पकडले त्याने. चला जाऊयात पुढे, बघूयात. खतरनाक मोठे मोठे khekde भेटायला लागलेत खरंच. बघू असे का काय होत आहे. हा
काय करता येत
काय तो एवढीच भेटत धरता येत नाही का? धर आता ते बिळा जाईन, आईला काय कर नाही जा. <laughs> आज पकड की, हा पकड. अरे काय हे बघ इकडे बघ, आम्ही केवढा मोठा पकडलाय बघ.
जरा जरा कुणाला टाकायचं? कुठं टाकायचं?
हे बघ याच्यात त्याच्यात टाक. आहे का तिकडं? हा ओय शपथ, केवढी होती.
तिकडून कसं जायचं? कढाया का? त्याच्यात जर काका या इथून जा.
पण तिथं जाणार कसं? याला जाता येईल का छोट्याला?
जाल का नाही?
खालून जा, खालून जा, झोपून
हा जाणार राव, लय मोठी रे, कसली मोठी राव. जा जा जा, हळू जा हळू जा हळू जा, कपडे फाटतील.
हळू जा बरं का. ना बरं हाती.
हा, या साईडलाच वेळ आहे पण.
हा ते तिकडं बिळाच्या पाशीच पाय दिलेला रे त्यांनी, बरोबर.
जा हळूहळू, रडू नको.
मोठी इकडे मित्रांनो, एवढं लांबून दिसत नसेल पण आपण आहे ना जवळ आणले ना. अरे अरे हा एकच नंबर.
हा, मस्त पकडली.
इथे आहे ना सगळीकडे हे असे नाही का हे लावलेले जाळ आहे, त्याच्यामुळं बघा हे साईज बघा कसली मोठी खेकडी भेटली बघा, एकच नंबर रे नाद. <laughs> एक नंबर भेटले. हा एक नंबर. अरे हा बॅटरी गेले तिथं समोर, गेला गेला.
अरे हे माग आहे.
<laughs> नाही रे माग नाही तो, हे होते हे होती तो तिकडं बघ, तिकडं पण आहे.
नाही माग.
ते पुढं काय आहे तिकडं? त्या तिकडं पुढं एक आहे बघू इकडं, तू दाखवते आधी. हे बघ हे बघा, दोन दोन पकडले दोन्ही हातात बघा. हे बघा दोन. काय पिशवी कुठे
पिशवी.
मोठे आहे ना, तू बघितला ना तो मोठे ना? हे बघ वर येतोय रे तो. हा का नाही गेला
हा, वरच येतोय मला. हम्म.
मागचे बघ.
गेला बघू. असे असे साईज भेटायला रे, चांगलं मोठे का ना. मस्त. बऱ्याच वेळानंतर हे बघा मित्रांनो, मस्त मोठ्या साईजची खेकडी भेटली.
काय
जरा पकड पकड नाही तर जाईल ती. ते इकडे गेली बघ.
आहे का तिथं पण?
हा तिकडे आहे का?
हा हा.
हा अरे वा, हे बघ. अरे एक नंबर आहे रे, मस्त साईज आहे. हे बघा इकडे एक भेटले बघू. अरे एक नंबर. हे बघा इकडे पण एक भेटले. बऱ्याच वेळानंतर मित्रांनो एकाच वेळी दोन खेकडे भेटले बघा, मस्त पैकी.
भरतीच.
अरे कसे काय दिसलं रे एवढं याच्यामध्ये बॅटरी ना? ती एक काळी होती, ही कशी एकदम पाय याच्यासारखीच आहे ना.
छोटे पिशव्या नाही ना म्हणजे
हा मस्त रे, लयच बारीक पिशवी आणले नाही.
बांध बांध ये.
आहे तरी म्हणाले चांगले.
गेली का बघू? हा आहे की बरे.
ते नांग एक धर.
घे ग. पकडा पकडा. ओके.
घे, घे. नीट पाहत जायला लागणार बरं का, भेटतील एखादं अजून का नाही.
हे त्याच्यातच टाकता नाही तर.
नीट पाहत गेला ना तर भेटतील अजून. अरे ते कसल्या फास्ट मगाशी वर येत होतं ना, ये ना मग.
हा.
हा आहे की रे, चांगली साईज आहे ना.
हम्म.
हा, मस्त आहे. घे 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 ना. हा त्याच्यातच घेतले का ते?
हा, याच्यातच.
बरं झालं ते. अरे नाही, चांगली आहे रे साईज, मस्त साईज आहे.
आहे ते चांगले.
घे बघा, इथे भेटली बघा. घे घे घे. हा, पकड. हा बघू. अरे चांगली साईज आहे ती, मस्त.
हम्म. चांगले मोठे.
हा ना, मस्त मोठी साईज आहे. या साईड जाते बघ, जाते बघ, धर पटकन. अरे गेली गेली गेली. हा
त्याला एकच नांगोड आहे.
हा का?
हा.
हा अरे पण खेकड मोठी आहे ना चांगली, मस्त.
हम्म.
आता यार मस्त मोठी भेटली ना.
हम्म. ते हातात आहे त्याच्या.
अरे हे एकच नंबर आहे रे, पाहायला कसली मोठी आहे ती.
एकच पण बसतील का आता त्या?
बसते बस.
हा.
अरे अरे,
चांगला नांगळा आहे नांगळा.
बरोबर. हा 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 असं खाली झटकून बसव ना त्यांना आधी.
आता नाही त्याच्या.
पकड रे ते.
ये वेदर. थांब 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 थांब, जाऊन दे जाऊन दे जाऊन दे जाऊन दे.
अरे अरे
एक वरती आणि ते असे.
पिशवी भरले रे आता पूर्ण त्याच्यामुळे.
हम्म. त्या पिशवीत घ्या तिकडे मोठे जाऊ.
नाही जमायचं मला तर वाटतं ठेवायला.
हा नाही बसणार. बरं, एक मिनिट. हा, टाक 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 टाक, ए टाक टाक लवकर टाक.
टाक टाक लवकर.
हा हा ती एक घे, टाक ती.
हा.
पिशव्या घरी.
डिक्कीमधले तुमचे ते जर्किंग विर्किंग काढून घ्या सगळं.
हा ते.
तर हे बघा मित्रांनो, आता आपण आलोय घरी आणि आपण आता होतोय खेकडे.
पळत जाणार.
बघूयात किती येतात खेकडे. कसं आहे? अरे अरे बाहेर निघाले. अरे अरे नाही रे, हो पळतायत रे.
हा.
हा पळतायत बघ. अरे कसली साईज आहे बघ ना, कसली आहे ना.
हे लय मोठा दोन तीन.
अरे गेले दोन दोन लय मोठ्यात, एकदम मोठ्यात.
हा.
हा जाते जाते मस्त. थोड्याच भेटल्या पण एक नंबर भेटल्या, मोठ्या मोठ्या साईजच्या मस्त. अरे ते गेली गेली वर. म्हणजे काय जाणार नाही का बाहेर?
हा, जाणार आहे.
असं पण असतंय का?
ते काय बसला त्याच्यात आता.
अरे गप बसला रे. अरे बरोबर माहिती आहे बरं का, सगळं गप बसलं बघा आता. ती एक पार हे झाले रे, नाही पकडले ते ना उलट का नाही.
हम्म.
हे बघ, ही बघ कशी हिरवी मस्त.
द्या पोरांना, आम्ही सकाळीच काढून खाल्लो.
हे बघा, हे बघा
ते तेच
आम्ही खाणार नाही ना उद्या.
घेतोय याच्यामध्ये, मला काढून देतो बघा तो.
तुमचं एक येईल कालवण.
आणि साईज बघा, हे दाखव जरा ते जरा. आयुष्यभर कसली मोठी साईज आहे रे, खतरनाक. बघा कसली साईज आहे जबरदस्त.
कशाला मीडियम द्या ना मग सगळ्यांना पाहिजे मीडियम तुम्हाला पण रस्सा
बस हा, बस आता दोन द्या. हा दोन द्या.
नाही, आम्ही आम्ही
हा
खालो सकाळी चालून खालो.
खातोय रोजच.
हा ठीक आहे,
रोजच चालू आहे.
तरी पण
घे एक एक घे फक्त. हा
ये काय?
सकाळी पण केलं त्याचच काम.
हा घे बस, एक बस. ओके बस बस,
बस झाले.
अजून दे
लय झालं.
बस, आम्ही
हो नका, बस बस बस.
ये घे.
दोघंच खातो.
<laughs> अरे खरंच बस, नाही बस,
कोणी मोठं.
नको नको, बस.
खरंच लय झाले, बस बस, चार बस झाले, लय झाले बस.
तुम्हाला म्हणजे मीडियम होतात ना, बस.
आंबोड्या खाते ना पोरं.
अरे बस हो रे बस.
नाही नाही, बस बस, खात नाही कोण.
<laughs>
नको नको नको, खात नाही ना उगाच असते वेस्ट.
अरे बस बस बस. चला आपण घेतल्या चार khekde घेतल्यात आपण.
थांबा, बांधतो ते.
आणि बघा इकडं एवढ्या राहिल्या बघा.